लिहिलेले आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर एकट्या दलिताचे नाहीत, तर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, सहकार मंत्री, राज्यमंत्री, अख्ख्या लोकशाहीचे बाबासाहेब आहेत. आणि जर एखादा माते फिरून सैतान जर त्या ठिकाणी जर विटंबना जर करत असेल तर त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. आणि मग एखाद्या माते फिरून जर विटंबना केली आणि त्याच्या निषेधार्थ जर दलित चळवळीनं, आंबेडकरी कार्यकर्त्यांनी जर रस्त्यावर उतरून जर आंदोलन केलं तर पोलिस त्या ठिकाणी लाठीचार्ज करते. त्याही घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. तुम्हाला ती वेळच काय येते? जर एखाद्या हरामखोर नीच वृत्तीच्या जर माणसाने जर असं गैरकृत्य जर केलं, त्याला वेळेत पाबंद करायला पाहिजे. आणि त्याला जर पाबंद जर केलं असतं तर एवढा मोठा हा कुठाना झाला नसता. आज त्याचा लोन या परंड्यामध्ये झालेला आहे, उद्या महाराष्ट्रात धगधगल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी मी पूर्ण आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता सर्वांना विनंती करतो, आज आपला बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आपला श्वास आणि आपला प्राण आहे. बाबासाहेब आंबेडकर ही आपली अस्मिता आहे. बाबासाहेब आंबेडकरच्या विचारात जर कुणी गालबोट लावण्याचा जर प्रयत्न जर करत असेल तर आपल्याला आपल्या स्वतःच्या घरात सुद्धा राहायचा अधिकार नाही मित्रांनो. म्हणून बाबासाहेबासाठी आपण मरायला बी तयार व्हायला पाहिजे आणि मारायला बी तयार व्हायला पाहिजे. पण नशीब या ठिकाणी आहे की परंडा तालुक्यामध्ये कुण्या गोविंदाने समाज नांदत असताना आपल्या तालुक्यात काही कुठं जाती द्वेष भावना पसरत नाही. परंतु बाबासाहेबांची जर ही अस्मितेला जर कुणी कलंक लावत असेल तर अशा माते पेरू सैतानाला याचा चांगल्या पद्धतीचा आपल्याला बंदोबस्त करता येते. कारण आता धुपाय लागलेलं वातावरण आहे. कधी कोण म्हणतंय संविधान बदलायला लागलेलं आहे, कोण म्हणतंय अनेक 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 अडीअडचणीच्या गोष्टी आहेत. पण बऱ्याच मोदी लोकांनी जे षडयंत्र रचलेलं होतं या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जाती द्वेष निर्माण व्हावं, दंगली व्हावा आणि दंगली झाल्याच्या नंतर कुठं तर विध्वंसक काहीतरी कृत्य घडावं. परंतु आंबेडकरी चळवळ ही बाबासाहेब आंबेडकरच्या विचाराला धरून चालणारी चळवळ आहे. भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेल्या शांततेच्या, समतेच्या संदेशाच्या मार्गाने चालणारी ही चळवळ आहे. आम्ही अतिरेक करणार नाहीत, पण जर कुणी आम्हाला डवचण्याचा प्रयत्न केला तर त्याला जीवच मारल्याशिवाय सुद्धा आम्ही सोडणार नाही. मग ती कुणी जहागीरदार असू, नाही तर कुणी कलेक्टर असू, नाही तर कुणी पंतप्रधान असू, आम्हाला त्याची गरज नाही. म्हणून मी या आजच्या या परंडा तालुक्याच्या आंदोलनाच्या वतीनं मी महाराष्ट्र शासनाला इशारा देतो की जर इथून पुढं आपण जे म्हणतो प्रत्येक आरोपींनी गैरकृत्य केले की माणसं पोलीस त्याला पकडतात आणि त्याला सांगतात की मनोरुग्ण आहे म्हणून येड्याच्या भरात केलंय. मग मनोरुग्ण आहे तर त्या पोलिसाला, कलेक्टरला, मुख्यमंत्री, पंतप्रधानाला या ठिकाणी सांगतो, जर येडा माणूस जर असा गैरकृत्य करत असेल तर त्याला जागेवर गोळ्या घालून मारून टाका. म्हणजे पुन्हा कोणत्या आई घालायचा धाडस असं होणार नाही. कारण येडा येडा तर कवर येडा, मग त्याला गोळ्याच घालून मारा ना. आणि जर त्याला गोळ्या घालून जर मारणं होत नसेल तर त्याला 5-25 वर्ष आई घालायला जेलमध्ये घाला. म्हणजे त्याची वचक इतर कार्यकर्त्यावर बसवलं, पुन्हा पुतळ्याची विटंबना होणार नाही. म्हणून या ठिकाणी आज आम्ही पहिल्या प्राथमिक स्वरूपाचं आमचं आंदोलन आहे परंडा शहरामध्ये. आपल्या परंडा पोलीस स्टेशनचे स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस जमादार गुंडाळ साहेब आहेत, त्यांना सांगितलं, आम्ही चर्चा केली, आम्ही ही सुरुवात करतोय. आता शिक पेरले, या आंदोलनाची महाराष्ट्र शासनाने, तहसीलदार साहेबांनी लवकरात लवकर दखल घ्यावी, वरिष्ठाकडे याचा पाठपुरावा करावा आणि जर ह्याला जर कुठं नाही न्याय मिळाला तर येणाऱ्या काळात भयानक संघर्षाला शासनाला तोंड द्यावं लागेल. म्हणून या ठिकाणी आणि पोलिसाला मी तहसीलदार मार्फत विनंती करतो, कलेक्टर साहेबांमार्फत, की जे आता परभणीमध्ये अन्याय अत्याचार जे चालू केलेला आहे, जर त्या ठिकाणी आंदोलन झालं आणि आंदोलनाचं ऍक्शनचं रिॲक्शन झालं, रिॲक्शन मध्ये जे दलित चळवळीच्या कार्यकर्त्याला पोलीस कोम्बिंग ऑपरेशन करायला लागलेले आहेत, ते आम्ही विनंती करतो ते कुठेतरी थांबलं पाहिजे. एकतर तुम्ही आमच्याच पुतळ्याचे विटंबना करताना आम्ही रस्ता रोको केले की आम्हाला जेलमध्ये घालता. कुठं आहे गेला जगा तरी असं काय आहे का कुठं? तर ह्याच्या सुद्धा तुम्ही शासनाने तात्काळ दखल घ्यायला पाहिजे. म्हणून या ठिकाणी आम्ही 2 मिनिटं घोषणा देतो, घोषणा दिल्याच्या नंतर निवेदन देतो. सर्वांनी मोठ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताच्या अनुयायी विचाराचे असेल तर मोठ्याने घोषणा द्या. ही आवाज महाराष्ट्र शासनाच्या कानाकोपऱ्यापर्यंत जायला पाहिजे. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, संविधान हमारी जान है, भारत की शान है. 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, शाहीर अण्णाभाऊ साठेंचा. संविधान हमारी जान है, भारत की शान है. संविधान हमारी जान है, भारत की शान है. संविधान हमारी जान है, भारत की शान है. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान हमारी जान है, भारत की शान है. जय भीम. तर अशा पद्धतीचं आपण या ठिकाणी परंडा तहसीलच्या तहसीलदार साहेब आलेले आहेत, माडेकर साहेब, आणि आपल्या परंडा पोलीस स्टेशनचे API आमचे सहकारी आदरणीय शिरसाट साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्या दोघांना आम्ही समन्वय निवेदन देतोय. आमच्या या निवेदनाची दखल घ्या, वरिष्ठाला पाठवा, वरिष्ठाला सांगा, मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला, गृहमंत्र्याला पटदिशी लवकरात लवकर ह्याचा काहीतरी कुटाणा करा, नाही ते महाराष्ट्र पेटलं की पुन्हा ऐकणार नाहीत. कारण आम्ही बाबासाहेब आंबेडकरच्या चळवळीतले कार्यकर्ते आहेत. आम्ही संयमाची तेवढी आहेत आणि स्फोटक तेवढीच आहेत, पण घटना बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिल्यामुळे आमचे हात बांधलेले आहेत. आम्ही कायद्याच्या अगेन्स्ट जाणारी माणसं नाहीत, पण आम्हाला कायद्याप्रमाणे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. नाही जर न्याय मिळाला तर आम्ही अतिरेकी व्हायला सुद्धा मागं पुढे बघणार नाही.
रबरी शिक्क्यावर मतं घ्या म्हणा.
हे या पुढे अध्यक्ष.
मागे सरका की.
साहेब.
हे या कार्यकर्ता इकडे.
झेरॉक्स, झेरॉक्स आणा.
हे बघा.
परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं आणि संविधानाचं जे विटंबना झालेली होती, त्या विटंबनाच्या निषेधार्थ आज परंडा तालुक्यामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी धरणे आंदोलन करून आरोपींना कडक शासन करावे अशी मागणी या ठिकाणी आज करण्यात आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. या ठिकाणी दलित समाजातील कार्यकर्ते आपण पाहू शकता की मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. लवकरात लवकर कारवाई करावी, आरोपीला कठोर कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.